नमस्कार मित्रांनो, Sankalp Academy Pune येथे आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत आजच्या चालू घडामोडी. चला तर मग सुरू करूयात. आजची पहिली महत्त्वाची न्यूज आहे नायट्रोजन डायऑक्साईड. कुठे गेलं? हां, नायट्रोजन डायऑक्साईड प्रदूषण पीक उत्पादनावरती परिणाम करत आहे. आता आप सगळ्यांना माहिती आहे नायट्रोजन डायऑक्साईड म्हणजे काय, तर NO2. Nitrogen dioxide म्हणजे काय? NO2. तर आता जे आपल्याला माहिती आहे की नायट्रोजन डायऑक्साईड हे फॉसिल फ्युएलचे जे कंबशन होतं त्यामधून एक प्रदूषण म्हणून, प्रदूषित वायू म्हणून बाहेर पडतो. त्याचबरोबर तो लाईटनिंगच्या वेळेस पण बाहेर पडतो, त्याचबरोबर क्रॉपमधून वगैरे बाहेर पडतो तो. बरेच आहेत त्याचे बाहेर, म्हणजे ॲज अ पोल्युटंट बाहेर येण्याचे बरेच सोर्सेस आहेत. पण आता जसं NO2 nitrogen dioxide हे आरोग्याला हानिकारक आहे, तसंच नवीन संशोधनानुसार पिकाच्या उत्पादनावरती पण याचा परिणाम होतोय. म्हणजे काय होतंय तर उत्पादन कमी होतंय, उत्पादन कमी होतंय. आता हे काय आहे की हे बघा, रिझन्स आहेत, बायोजेनिक आहे, अँथ्रोपोजेनिक आहे, क्रॉपलँड आहे. यामधून काय आहे NOx. X म्हणजे काय, जेव्हा NOx लिहिलेलं असतं याचा अर्थ NO2 आणि NO, याला आपण NOx म्हणून रिप्रेझेंट करतो. आता याचा in the presence of sunlight तयार होतो ओझोन. ओझोन जो असतो that is ozone जो आहे तो रिस्पॉन्सिबल आहे पिकाचं उत्पादन कमी होण्यासाठी. चायना, जपान, साऊथ कोरियामध्ये याच्यावरती रिसर्च झालेला आहे आणि त्यांनी हे लक्षात आलेलं आहे की ऑलमोस्ट 1/3 उत्पादन कमी होत आहे नायट्रोजन डायऑक्साईडमुळे. सो आता हा नायट्रोजन डायऑक्साईडचं उत्पादन कमी करणं हे फक्त आरोग्यासाठीच नाही आहे तर फूड सिक्युरिटीसाठी सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. मग आपल्याला एक्झामच्या दृष्टीने काय प्रश्न विचारला जाऊ शकतो? पहिला हा NOx कशापासून प्रोड्यूस होतो, तर फॉसिल फ्युएल कंबशन, म्हणजे आपलं जे पेट्रोलियम आहे, पेट्रोल डिझेल जे आपण गाड्यांमध्ये वापरतो त्याच्या ज्वलनामधून नायट्रोजन डायऑक्साईडची निर्मिती होते. तसंच बायोमास बर्निंगमधून, तुम्हाला माहीतच आहे की पंजाबमध्ये, आपल्या भारतामध्ये सुद्धा जे ऊसाचं पाचट राहिलेलं असतं, बायोमास ते जाळलं जातं आणि त्यामधून सुद्धा नायट्रोजन डायऑक्साईड निर्माण होतो. लाईटनिंग म्हणजे विजा ज्या चमकतात, त्या विजा चमकतात त्यामधून सुद्धा NO2 तयार होतो. सॉईल ॲटमॉस्फेरिक एक्सचेंज प्रोसेस, तुम्हाला माहिती आहे की एरोबिक आणि एनएरोबिक रेस्पिरेशन असतं. तसंच नायट्रोजन फिक्सेशन करणारे बॅक्टेरिया असतात सॉईलमध्ये आणि त्यामधून पण काही नायट्रोजन फिक्स करतात, काही रिलीज करतात, तर त्यामधून सुद्धा NO2 निर्माण होतो. सो तुम्हाला हे रिझन्स माहीत पाहिजेत कशा कशामधून NO2 निर्माण होतो. 1, this is 2, this is 3 आणि this is 4. या चार प्रकारे तो ॲटमॉस्फिअरमध्ये जाऊ शकतो. सो आपल्या हातामध्ये लाईटनिंग वगैरे तर नाही आहे. सो ॲज अ ह्युमन आपण फॉसिल फ्युएल कंबशनसाठी प्रयत्न करू शकतो रिड्यूस करण्यासाठी, आणि म्हणून आपण इलेक्ट्रिक व्हेकल्स जे आहे किंवा सोलार एनर्जी वगैरे जे आपण ट्रान्झिशन करण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं रिझन हे आहे. फक्त प्रदूषणच नाही आहे, तर आपल्याला फूड सिक्युरिटी सुद्धा महत्त्वाचं आहे. सो नायट्रोजन डायऑक्साईड हा एक प्रदूषक आहे आणि उच्च तापमानामध्ये जीवाश्म इंधन जाळल्यावरती नायट्रोजन डायऑक्साईड निर्माण होतो. सो हे आपल्याला एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, हेच लक्षात ठेवा की कोणत्या कारणामुळे होतो आणि आरोग्याबरोबर ते क्रॉपचं प्रोडक्शन कमी होण्यामध्ये सुद्धा त्याचं कंट्रीब्युशन आहे. दुसरं आहे भारताची इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर क्रांती. आता गेल्या काही वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल, गव्हर्नमेंटनं इलेक्ट्रिक व्हेकलसाठी मोठ्या प्रमाणात पुश दिलेला आहे आणि बऱ्याच कंपन्या आहेत ज्या कंपन्या आता ओलाची बाईक आपल्याला दिसते, बजाजनी त्यांची चेतक म्हणून एक इलेक्ट्रिक बाईक आणलेली आहे. तसंच तुम्ही जर महानगरपालिका बघितलं तर पुण्यामध्ये ओलेक्ट्रा ग्रीन टेकच्या इलेक्ट्रिक बसेस चालतात. त्याचबरोबर बऱ्याच कंपन्या आहेत यांच्या इलेक्ट्रिक व्हेकल आहेत मार्केटमध्ये. आता तुम्ही जर बघितलं तर त्या इलेक्ट्रिक व्हेकलसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर चार्जिंग स्टेशन पाहिजेत आणि त्याच जर चार्जिंग स्टेशन सगळीकडे अवेलेबल असेल तर लोक इलेक्ट्रिक व्हेकल्स खरेदी करतील, नाहीतर चार्जिंग स्टेशनची अवेलेबिलिटी नसेल तर लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हलसाठी लोक इलेक्ट्रिक व्हेकल वापरणार नाहीत. सो लक्ष काय आहे, 2030 पर्यंत 39 लाख चार्जिंग स्टेशन्स निर्माण करण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. आता 80 दशलक्ष जे EV vehicles म्हणजे 8 कोटी ऑलमोस्ट EV vehicles जे आहेत त्यापैकी 30% इलेक्ट्रिक नोंदणीच्या लक्ष्याला समर्थन, म्हणजे टार्गेट आहे 8 कोटी, त्यातले 3 कोटी ऑलरेडी आपण अचीव्ह केलेले टार्गेट. आता सध्या कार्यरत चार्जिंग स्टेशनची संख्या 6586 वरून 12,146 एका वर्षात, म्हणजे ऑलमोस्ट दुप्पट चार्जिंग स्टेशनची संख्या झालेली आहे. आणि महाराष्ट्र हा 1 नंबरला आहे आणि महाराष्ट्रानंतर कर्नाटक आहे. म्हणजे भारतामध्ये चार्जिंग स्टेशनच्या संख्येमध्ये 1 नंबरला महाराष्ट्र हे राज्य आहे आणि 2 नंबरला कर्नाटक हे राज्य आहे. आणि लक्षात घ्या की या दोघांचीच संख्या जवळपास 3-4 हजारच्या पुढे आहे. म्हणजे 1/3 चार्जिंग स्टेशन जे भारतामध्ये टोटल आहेत त्यातले 1/3 चार्जिंग स्टेशन हे फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पाहायला मिळतात. आता यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलचं मॅन्युफॅक्चरिंग चांगलं व्हावं, लोकांनी जास्तीत जास्त विकत घ्याव्या, त्याचबरोबर त्याचं प्रोडक्शन पण आपल्या इथं व्हावं म्हणून गव्हर्नमेंटनं एक काही सपोर्ट दिले होते. त्यातला एक आहे ते फेम स्कीम. याचा फुल फॉर्म काय आहे, faster adoption and manufacturing of hybrid and electric vehicles. He fame scheme आहे. दुसरी काय आहे, production linked incentive PLI scheme आहे. या अंतर्गत इलेक्ट्रिक व्हेकलच्या मॅन्युफॅक्चरिंगसाठी इंडस्ट्रींना जास्तीत जास्त सबसिडाईज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या इम्पोर्टला टॅक्स लावलेला नाही आहे, जेणेकरून त्यांनी जास्तीत जास्त वाहनं निर्माण करावी आणि त्यांना त्यातून चांगला प्रॉफिट व्हावा. सो त्यांना ते इन्सेंटिव्हाइज करण्यात आलेले. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, दोन स्कीम आहेत, एक फेम स्कीम आहे आणि दुसरी PLI linked incentive आहे, ज्याचा वापर गव्हर्नमेंटनं केलेला आहे भारतामध्ये सर्वात जास्त इलेक्ट्रिक व्हेकल्स निर्माण व्हावे म्हणून. तिसरी न्यूज बघूया, दिब्रू सायखोवा राष्ट्रीय उद्यानात तेल शोध. सो आता यामध्ये आपल्याला इम्पॉर्टंट काय आहे की दिब्रू सायखोवा कुठे आहे बाबा, तुम्हाला प्रिलिमसाठी महत्वाचं आहे. तर हा जो आसाम आहे, हे आसाम आहे, त्यामध्ये हे ते बघा, हे दिब्रुगड आहे आणि हे जे आहे हे तर दिब्रू सायखोवा नॅशनल पार्क आहे. आणि जर हे बघितलं तुम्ही तर ही जी आहे येथे ही ब्रह्मपुत्रा नदी आहे. सो हे ब्रह्मपुत्रा नदीच्या एकदम जवळ आहे बघा हे नॅशनल पार्क. आता इथे इश्यू काय आहे तर इथे आपल्याला माहिती आहे की आसाममध्ये आपल्या सर्वात मोठी ऑइल रिफायनरी आहे भारताची. तर आता त्यांना असं म्हणायचं की या ठिकाणी सुद्धा त्यांना ऑइल सापडलेलं आहे, म्हणजे त्यांना असा अंदाज आहे की इथे ऑइल असू शकतं आणि त्यासाठी ते परवानगी मागतायत की ड्रिल करून बघायला की आहे का नाही. पण आपले जे पर्यावरणाचं खातं आहे ते त्याला परवानगी देत नाही, आपलं हायकोर्ट परवानगी देत नाही, म्हणून ही न्यूज आहे. आता न्यूज काय आहे तर आपल्याला ही महत्वाचं काय यामध्ये, तर ऑइल इंडिया जी लिमिटेड आपली कंपनी आहे त्यांनी पूर्वी नकार मिळालेला असताना सुद्धा पुन्हा एकदा संशोधन आणि विकास करण्यासाठी परवानगी मागितलेली आहे. त्यासाठी त्यांनी हे तंत्रज्ञान वापरणार आहेत, एक्सटेंडेड रीच ड्रिलिंग तंत्रज्ञान, ERD तंत्रज्ञान. पूर्वी जर आपण बघितलं, UPSC एक प्रश्न विचारला होता, US मध्ये शेल गॅस प्रोडक्शनसाठी एक टेक्नॉलॉजी वापरली, तर त्यावेळेस विचारलं होतं शेल गॅस काय आहे. तर शेल गॅस म्हणजे काय की बाबा जमिनीखाली US मध्ये अशी काही जमीन आहे जिथे दगड आहे, त्या दगडामधून गॅस एक्स्ट्रॅक्ट करण्याची जी प्रोसेस आहे तर त्याला शेल गॅस असं म्हणतात. तसं आपल्या इथे हे जे तंत्रज्ञान आहे हे कशासाठी वापरलं जात आहे तर जमिनीच्या खाली पेट्रोलियम आहे का नाही हे पाहण्यासाठी. त्याचं नाव काय, एक्सटेंडेड रीच ड्रिलिंग तंत्रज्ञान. मग हे याचा फायदा काय आहे तर हे पृष्ठभागाला त्रास न देता खोलवर ड्रिलिंग करण्यास परवानगी देते. म्हणजे या तंत्रज्ञानाचा वापर केला तर तुम्ही पर्यावरणाला जास्त हानी पोचवत नाही, त्यामुळं हे तंत्रज्ञान थोडं पर्यावरण फ्रेंडली आहे असं म्हणू शकतात. आणि यामध्ये काय आहे की पृष्ठभागावरील व्यत्यय टाळता येतो. 3500 ते 4000 मीटर म्हणजे 3.5 ते 4 किलोमीटर खोलपर्यंत हे तंत्रज्ञान आपण चेक करू शकतो की खाली ऑइल आहे का नाही. ऑइलने थेट काढल्याशिवाय पर्यावरणावरील प्रभावाचा अभ्यास करण्यासाठी ERD तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा प्रस्ताव मागितलेला आहे. सो आपल्याला एवढंच माहित पाहिजे की ERD तंत्रज्ञान काय आहे, एक्सटेंडेड रीच ड्रिलिंग तंत्रज्ञान हे कशासाठी वापरतात, तर आपल्याला ऑइल आहे का नाही हे चेक करण्यासाठी आणि पर्यावरणाला जास्त हानी न होता, आजूबाजूच्या प्रदूषणाला हानी न होता ते 3.5 ते 4 किलोमीटर खोल जाऊन हे चेक करू शकतं की खाली ऑइल आहे का नाही. सो हे आपल्याला विचारू शकतात. सो यामध्ये या न्यूज आर्टिकलमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट आहे की हा नॅशनल पार्क कुठे आहे. आपल्याला जोड्या लावायला पण वेगवेगळे नॅशनल पार्क आणि त्यांचे स्टेट विचारले जाऊ शकतात, तर त्या टाईपचा प्रश्न येऊ शकतो आणि एक डायरेक्ट ERD तंत्रज्ञानावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा आहे अमेरिकेच्या निर्बंधाचा भारताच्या चबहार बंदर प्रकल्पावर परिणाम. आता भारताचा चाबहार बंदर प्रकल्प म्हणजे काय, हा आहे कुठे, इराणमध्ये. मग भारताचा का, तर हे भारताने हे प्रकल्प, हे जे पोर्ट आहे ते डेव्हलप केलेलं आहे. हे आहे आपला इंडिया. आता याची पहिल्यांदा गरज का पडली, हे बघा, हे इराण आहे आणि इथं हे चाबहार आहे. आता याची गरज का पडलेली आहे या बंदर आपण डेव्हलप करण्याची, तर हे मिडल ईस्ट आहे इकडं, आणि यांच्याबरोबर आपला व्यापार आहे चांगला. मग आपल्याला इकडे जायचं असेल तर मध्ये काय येतोय? पाकिस्तान येतो आणि हा आपल्याला काय मार्ग देत नाही ट्रॅव्हल करण्याचा तिकडे. सो पहिली गोष्ट म्हणजे आपल्या ट्रेड रूटसाठी आपल्याला एक अल्टरनेट रूट पाहिजे होता जो पाकिस्तानला बायपास करता आपल्याला मिडल ईस्टला पोहोचवून देईल. तर हा आपण काय केलं, इथं बघा आपलं कांडला बंदर आहे, इथून डायरेक्ट आपण इथं चबहारला येणार आणि मग इथून हे अफगाणिस्तान आहे, इकडून तुम्ही बाहेर मिडल ईस्ट कुठेही जाऊ शकता. सो आपल्याला इथून काय अफगाणिस्तानमध्ये पण ऍक्सेस मिळणार आहे, त्याचबरोबर मिडल ईस्टमध्ये पण ऍक्सेस मिळणार आहे. त्याचबरोबर बघा हा पॉईंट बघा, हा पाकिस्तानमध्ये ग्वादर पोर्ट आहे आणि हे चायनानं डेव्हलप केलेलं आहे. चायनाचे जे वन बेल्ट रोड इनिशिएटिव्ह आहे त्याचा जो शेवटचा पॉईंट आहे पाकिस्तानमधला तो ग्वादर पोर्ट आहे. सो या ग्वादर पोर्टचा वापर करून चायना आपल्याला स्ट्रिंग ऑफ पर्ल्स म्हणजे भारताला हे वेढण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यांनी हे घेतलं की मग भारताने हे डेव्हलप केलं, लक्षात आलं. सो याला आपण परत यांची जी रिंग आहे त्याला आपण परत आपली रिंग तयार करायला सुरुवात केली. सो हे जिओ स्ट्रॅटेजिक जर तुम्ही बघितलं, आपली जी नेव्ही आहे हे नेव्हीचे काही जिओ स्ट्रॅटेजिक लोकेशन्स नेव्ही डेव्हलप करत असते. सो त्यांनी ग्वादर केलं तर इथं मग आपल्याला चबहार करणं गरजेचं आहे. सो हा त्याचा कारण आहे. तर दोन कारण आहेत, एक ट्रेडचं कारण आहे की आपल्याला एक रूट मिळावा इकडे, मध्ये पाकिस्तान आपल्याला रूट देत नाही म्हणून आपल्याला हा अल्टरनेट रूट मिळेल, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आहे की हा जो जिओ स्ट्रॅटेजिक लोकेशनचा ऍडव्हान्टेज जो चायना घेतोय ग्वादर पोर्ट डेव्हलप करून, तर त्याला काउंटर करण्यासाठी आपण दुसरं लोकेशन, दुसरं पोर्ट निर्माण करतोय. मग आता न्यूज काय आहे, तर अमेरिकेने काय केलेलं आहे, आता ट्रम्प आलेले आहेत आणि ट्रम्प आल्यानंतर ट्रम्प रोज तुम्ही बघत असाल की रोज काहीतरी न्यूज आहे. आपण रोज ट्रम्पच्या विधानांवरती एक दोन न्यूज तर बनताच आहेत मिनिमम. मग त्यामध्ये त्यांनी काय केलं की सांगितलं की इराणवरती आम्ही सगळे म्हणजे फायनल निर्बंध लादणार आहे आणि जर तसंच केलं तर मग आपल्याला भारताला चबहार पोर्ट वापरता येणार नाही किंवा तिथं कोणत्याही प्रकारचा ट्रेड करता येणार नाही. त्यामुळं भारतावर याचा काय परिणाम होणार आहे हा आता भविष्यामध्ये पाहण्यासारखं आहे. तर आता चबहारची पार्श्वभूमी पाहूया की चबहार जे बंदर आहे ते इराणच्या आग्नेय किनाऱ्यावरती आहे. भूपरिवेष्टित अफगाणिस्तान आणि मध्य आशियामध्ये प्रवेश करण्यासाठी ते भारतासाठी एक धोरणात्मक पर्याय म्हणून काम करते. तर आता हे जे वरचे अफगाणिस्तान वगैरे ते काय लँडलॉक्ड आहे, त्यांना काही समुद्र किनारा नाही, तर तिथं पोहोचायचं असेल तर तुम्हाला कुठलं तरी बंदर गरजेचंच आहे. भारत, इराण आणि अफगाणिस्तान यांचा समावेश असलेल्या त्रिपक्षीय करारानुसार बंदराचा विकास सुरू झालेला आहे. सो या बंदराच्या ह्याच्यामध्ये भारतानं इराण आणि अफगाणिस्तान बरोबर करार केलेला आहे.
हां, म्हणजे चबहारपासून आपण पुन्हा अफगाणिस्तानपर्यंत रोड सुद्धा, ट्रेन सुद्धा डेव्हलप केलेली आहे. इंडिया पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड 2018 पासून बंदराचे व्यवस्थापन करते. तर ही आपली एक कंपनी आहे India ports global limited government, आणि ती कंपनी त्या बंदराचं सगळं काही नियोजन बघते. या भागातील व्यापार सुलभ करण्यासाठी आणि वाहतूक खर्च कमी करण्यासाठी हे बंदर महत्वाचं आहे. आता लक्षात घ्या की अफगाणिस्तान आपल्यासाठी महत्वाचं काय आहे, तर स्ट्रॅटेजिकली सुद्धा अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं सरकार आहे, तरी पण तालिबान असून सुद्धा आपल्याला ते महत्वाचं आहे. रिझन काय आहे, तर एकतर रिजनल सिक्युरिटी आणि शांती राहावी म्हणून आपल्यासाठी त्यांचे संबंध चांगले हवेत. आपला काश्मीरचा मुद्दा आपल्याला माहीतच आहे, सो त्यामुळे पण आपल्याला तो चांगला आहे, त्याशी संबंध ठेवणं एक गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे की त्याचं जे लोकेशन आहे जिओ स्ट्रॅटेजिक अफगाणिस्तानचं ते खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्यामुळे पण आपल्याला तिथून आपल्या विरोधात काय झालं नाही पाहिजे. त्याचबरोबर मिडल ईस्ट बरोबर व्यापार करायचा असेल तर आपल्याला तो एक रूट आहे, ट्रेड रूट म्हणून चांगला होऊ शकतो. त्याचबरोबर अफगाणिस्तान हा मिनरल रिच एरिया आहे, लक्षात घ्या, रेअर अर्थ मेटल्स आहेत, त्याचबरोबर बरेच नॅचरल रिसोर्सेस अफगाणिस्तानमध्ये आहेत आणि याचा जर आपल्याला वापर करायचा असेल तर अफगाणिस्तानवर आपले संबंध असणं चांगलं आहे. लक्षात घ्या, चायना सुद्धा याच मुद्द्यावरती अफगाणिस्तानमध्ये इन्व्हेस्टमेंट करते, कारण अफगाणिस्तानमध्ये रिसोर्सेस म्हणजे मिनरल्स बऱ्याच प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. सो हे जिओ स्ट्रॅटेजिकली पण इम्पॉर्टंट आहे, म्हणून आपण अफगाणिस्तान बरोबर एक पहिल्यापासून हिस्टॉरिकली एक चांगला संबंध ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही हे न्यूज आर्टिकल आहे हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे समजेल की हे किती इम्पॉर्टंट आहे. हे पहा कांडला, इथे बघा हे पाकिस्तानचं ग्वादार आहे आणि हे कराची, हेच ते बंदर आहे जे आपण उद्ध्वस्त केलं होतं 71च्या वेळेस, की इथून त्यांना काही मदत मिळू नये म्हणून. हे चबहार बंदर आहे आणि हे बघा स्ट्रेट ऑफ होर्मुझ आहे. इथून ही जी पूर्ण लाईन आहे हे पूर्ण इंडियाने डेव्हलप केलेलं आहे. हे मजारे शरीफ, हे काबूल आहे, कंदहार आहे, हेरत आहे, हे पूर्ण भारतानं डेव्हलप केलेला एरिया आहे. आणि मग याचे तुम्ही जर बघितलं 2009 India build 218 kilometre. आता लक्षात घ्या 2009 this is a UPA government. So Congress गव्हर्नमेंटच्या काळामध्ये जे सुरू झालंय ते आत्तासुद्धा तशा त्याच पद्धतीनं त्याच तीव्रतेने ते गोष्टी चालू आहेत. कारण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये generally irrespective of party policies आपल्या भारतामध्ये समान ठेवण्याचा किंवा कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न असतो, नाहीतर तो देशाच्या याचा प्रश्न असतो काय आपण क्रेडिटचा म्हणून, की जर गव्हर्नमेंट आलं आणि तुमची पॉलिसी बदलत असेल तर मग कोणताच देश तुमच्याबरोबर व्यवहार करणार नाही, कारण ते म्हणणार की यांच्याबरोबर व्यवहार केला आणि सरकार बदललं तर आपण नुकसान करणार, कारण नवीन सरकार आलं नवीन निर्णय घेणार. मग तसं होऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय जे पॉलिटिक्स असतं किंवा आंतरराष्ट्रीय जे संबंध असतात ते इरिस्पेक्टिव्ह ऑफ गव्हर्नमेंट हे स्टेबल ठेवले जातात आणि त्या सर्व गोष्टी हे आपलं जे फॉरेन डिपार्टमेंट आहे, फॉरेन अफेअर्स डिपार्टमेंट आहे ते सांभाळत असतं. सो तुम्ही हे पाहून घ्या, यामध्ये बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपण पुढची न्यूज बघूया.
ट्रम्पच्या निर्बंधामुळे अगेन बघा, Trump in the news, Trump in the headline. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाच्या ऑपरेशनला धोका, ICC, international criminal court. आता यामध्ये बघा न्यूज काय आहे. US president जे ट्रम्प आहे त्यांनी एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर साईन केलेली आहे आणि त्यांनी सँक्शन लावणार आहेत. कशावरती? ICC वरती. ते ICC वरती सँक्शन लावणार आहेत. का लावणार आहेत? तर ते म्हणे की हे बेसलेस इन्व्हेस्टिगेशन तयार करतात. आता याच्या मागे कारण काय आहे? तर ICCने काय केलं की इस्रायलचे जे PM आहेत बेंजामिन नेतन्याहू, त्यांना अटक करण्याचं वॉरंट काढलेलं आहे. आता इस्रायल जे आहे ते अमेरिकेचं क्लोजेस्ट अलाई आहे आणि क्लोजेस्ट अलायच्या अगेन्स्ट, PM Benjamin नेतन्याहूच्या अगेन्स्ट जर अरेस्ट वॉरंट कोणी काढत असेल तर ऑब्व्हियसली ट्रम्प त्यांना ते मान्य नाही आणि त्यांनी मग सांगितलं की हे ICC आम्ही यांच्यावरती सँक्शन लावतो. आणि ते सँक्शन लावल्यामुळे आता ICCचं पण वर्क करणं थोडं अडचणीचं झालेलं आहे. आता भारत याचा मेंबर आहे का? तर भारत ICCचा मेंबर नाही. लक्षात घ्या, इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट जे आहे ICC, त्याचा भारत मेंबर नाही. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस ICJचा भारत मेंबर आहे. सो हे त्याचा लोगो आहे, हा त्याचा लोगो आहे. बरेच लोक किंवा बरेच संस्था हे ICC वरती यासाठी टीका करतात, कारण यांनी रशियाचे जे प्रेसिडेंट आहेत पुतीन, व्लादिमीर पुतीन, त्यांच्या अगेन्स्ट पण अटक वॉरंट जारी केलेला होता. सो त्याचा काही फायदा नाही झालेला. आणि याचा जो लेटेस्ट मेंबर आहे 2025 मध्ये तो युक्रेन आहे. 2000 ICCचा सर्वात नवीन मेंबर बनलेला आहे. या ICC स्थापना झालेली आहे 2002 मध्ये. युद्ध गुन्हे, मानवतेविरुद्धचे गुन्हे, नरसंहार, आक्रमतेसह गंभीर आंतरराष्ट्रीय गुन्ह्यावरती खटला चालवण्याचा शेवटचा उपाय म्हणून काम करते. 125 देश या कायद्यावरती स्वाक्षरी केलेली आहे. तर ICC United states आणि इस्रायलचा पायाभूत करार उल्लेखनीय अपवाद आहेत. राष्ट्रीय अधिकार क्षेत्र गंभीर गुन्ह्यावर खटला चालवण्याचा अक्षम किंवा इच्छुक नसतात तेव्हा ICC हस्तक्षेप करते. पण मुद्दा आहे की तेच लोकांबरोबर हे डील करू शकणार आहेत ज्यांचं मेंबरशिप आहे त्यांना. भारत यांचा काही मेंबर नाही. भारतावरती ह्याचा दबाव घालण्यात आला होता, पण भारताने काही याचं मेंबरशिप घेतलेली नाहीये. कारण मग आणि हा महत्वाची गोष्ट आहे, ह्यांनी जे निर्णय दिलेले आहेत ते बाइंडिंग नाही आहेत, बाइंडिंग नाहीत म्हणजे बंधनकारक नाही आहेत हे नियम. सो तसं पण हे टुथलेस लायन आहे, दात नसलेला सिंह आहे, तर तेही एक इथं लक्षात असू द्या. पुढचं न्यूज बघूया, स्वावलंबिनी महिला उद्योजकता स्कीम. सो इथे काय आहे की महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी ही स्कीम 2025 मध्ये याच वर्षी सुरू केली आहे. आणि स्कीम आहे ईशान्य भारतामध्ये, नॉर्थ ईस्ट इंडिया, जे सेवन सिस्टर्स आपण म्हणतो, आसाम, मणिपूर वगैरे त्या भागामध्ये, आसाम, मेघालय, मिझोरम हे जे नॉर्थ ईस्ट स्टेट्स आहेत तिथे ही स्कीम लागू करण्यात आली आहे. कौशल विकास आणि उद्योजकता मंत्रालय आणि नीती आयोग यांच्या विद्यमानाने, यांच्या संयुक्त विद्यमानाने या स्कीमचं हे झालेलं आहे. या कार्यक्रमामध्ये दोन मुख्य प्रशिक्षण घटक आहेत. एक आहे EAP, जे उद्योजकता जागरूकता कार्यक्रम, that is entrepreneurship awareness Programme आणि दुसरा आहे Entrepreneurship Development Programme. So EDP आणि EAP हे याचे दोन मुख्य अंग आहेत. सो लक्षात ठेवा, स्वावलंबिनी तुम्हाला म्हणलं तर तुम्हाला माहीत पाहिजे जनरली की स्वावलंबिनी म्हणजे नॉर्थ ईस्ट स्टेट्समध्ये महिला उद्योजकतेला प्राधान्य देण्यासाठी निर्माण झालेली स्कीम म्हणजे, आणि ही आहे 2025 मध्ये सुरू केलेली. याच्यामध्ये नीती आयोग सुद्धा इन्व्हॉल्ड आहे. आता सर्वात महत्त्वाची न्यूज जी कालच झालेली आहे, 8 तारखेला दिल्लीचा रिझल्ट लागलेला आहे आणि यामध्ये आपण बघूया रिझल्ट काय आहे. तर बीजेपीला 48 सीट्स आलेले आहेत आणि आपला 22 सीट्स आलेले आहेत. जनरल असेंब्लीचे ट्रेंड्स आणि रिझल्ट 2025, NCT of Delhi. आता लक्षात घ्या, दिल्लीत 27 वर्षानंतर बीजेपीचं सरकार आलेले. आता आपण इथं दोन गोष्टी पाहायच्यात बघा. इथे पार्टी वाईज वोट शेअर आहे आणि तुम्हाला इथं दिसेल की आम आदमी पार्टीचा वोट शेअर आहे 43.57% आणि इथं बीजेपीचा वोट शेअर आहे
50, 45.
45.56%. सो हे लक्षात घ्या, 2%चा फक्त डिफरन्स आहे. हे बघा, हे बीजेपी आहे
20चा 8.
आणि हे आप आहे. सो फक्त 2%चा डिफरन्स आहे. बीजेपीला फक्त 2% वोट जास्त आहेत. पण आता तुम्ही यांचे रिझल्ट बघा, जेव्हा हे आपण बघतो तर तुम्हाला इथे बघा, हे एवढं कन्वर्ट झालंय एवढ्यामध्ये आणि याचं बघा इकडे एवढं झालेलं आहे. सो डिफरन्स बघा तुम्ही, म्हणजे आपच्या दुप्पटपेक्षा जास्त सीट्स बीजेपीला आलेल्या आहे आणि हा फक्त 2%वर झालेला आहे, फक्त 2% सीटवर. आणि आता यानंतरचा सर्वात जास्त वोट शेअर आहे तो कुणाचा आहे? तर काँग्रेसचा आहे. आणि काँग्रेसला हे बघा 8% सीट्स आहेत.
ओनली वन.
किती? 8% वोट्स आहेत, 8 to 9% votes आहेत. हे ऍक्च्युली वोट्स चांगले म्हणायचे, पण 9% वोट्स घेऊन सुद्धा 0 सीट्स आलेले आहेत. किती?
70 पैकी 78 डिपॉझिट जप्त झाले
हा, तो टोटल सीट्स ज्या आहेत दिल्लीच्या त्या 70 सीट्स आहेत आणि 70 सीट पैकी काँग्रेसच्या 0 आलेल्या आहेत. लास्ट इयर सुद्धा 0 सीट आलेल्या होत्या. पण जर तुम्ही वोट शेअर बघितला तर 8 to 9% vote आहे. आता हे असं का होतं?
आणि जवळजवळ 100% डिपॉझिट जप्त झाले.
हो, आणि फर्स्ट पास्ट the post आपण ही पाहूया एक मिनिट. आता लक्षात घ्या की 70 पैकी 9%, 8 ते 9% वोट शेअर मिळालेला आहे. म्हणजे समजून घ्या की ऑलमोस्ट 8%चा वोट शेअर आहे. पण सीट्स मध्ये किती मिळाल्या? 0. त्यामध्ये पण 70 पैकी 68 जागी काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. सो तुमचं वोट शेअर त्याच्या प्रमाणामध्ये तुमच्या सीट्स तयार होत आहेत का? नाही. इथे बघा 2%. आता तुम्ही आठवा महाराष्ट्राचं इलेक्शन, लोकसभेचं महाराष्ट्र इलेक्शनमध्ये ऑलमोस्ट 17 आणि 31. सो बीजेपीचं जे एनडीए होतं त्यांच्या 17 सीट्स आल्या होत्या आणि युपीए जे होतं किंवा आपण इंडिया अलायन्स म्हणूया, इंडिया अलायन्स जे होतं त्यांच्या 31 सीट्स होत्या. सो इथं ऑलमोस्ट निम्म्या सीट झालेत बघा एनडीएच्या. पण जर तुम्ही वोट शेअर घेतला तर फक्त 0.3% वोट्स कमी होते. किती? एनडीएला इंडिया अलायन्सपेक्षा 0.3% वोट कमी होते, 43.9 आणि 43.6 हे वोट शेअर होता एनडीएचा आणि हा वोट शेअर होता इंडिया अलायन्स. मग हे असं का होतं? तर त्याचं कारण आहे फर्स्ट पास्ट the post. म्हणजे जर इथे एवढे जण उभा राहिलेले आहेत, आता किती सीट्स आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 वेगवेगळे ग्रुप उभे राहिलेले आहेत. आता तुम्ही सांगा 100 वोट्स आहेत आणि यामध्ये 15 पार्टी उभा राहत असतील, ठीक आहे, आणि एखाद्या पार्टीला 15 वोट्स मिळाले आणि उरलेल्या 14 पार्टीजना 15 पेक्षा कमी वोट मिळाले, तर ऑब्व्हियसली हा 15 वोट्स मिळवून सुद्धा म्हणजे 15% वोट वरती सुद्धा हा सत्तेमध्ये बसू शकतो. सो भारताची जी सिस्टम आहे या सिस्टममध्ये जर तुम्ही बघितलं तर ज्याला मेजॉरिटी वोट्स आहेत, ज्याला मेजॉरिटी वोट हे अर्थ 50% जास्त होत नाही, तर जेवढे उभा राहिलेले कॅन्डिडेट आहेत त्या कॅन्डिडेटपेक्षा ज्याला जास्त वोट मिळालेले आहेत, त्या कॅन्डिडेटमध्ये ज्याला सर्वात जास्त वोट मिळालेले आहेत तो आपल्या इथे निवडून येतो. सो आपली आणि युएसची जी इलेक्शन आहे यामध्ये हाच फरक आहे, लक्षात घ्या. तिकडे मेजॉरिटी स्टेट्स पाहिजेत, 25 पेक्षा जास्त स्टेट्स, 50 स्टेट्स आहेत तिथे, टोटल 50 राज्य आहेत, त्याच्या मेजॉरिटी राज्यांनी त्यांना सपोर्ट केलेला पाहिजे, म्हणजे प्रेसिडेंटला निवडून दिलं पाहिजे. आपल्या इथं तसं नाही आहे. आपल्या इथे आहे बाबा प्रत्येक सीटमध्ये ज्याचं सर्वात जास्त वोट मिळालेत तो पार्टी इलेक्ट होणार आहे. So first past the post सिस्टीममुळे आपल्याला इथे जरी वोट शेअरमध्ये 2% डिफरन्स दिसत असला तरी पण इकडे आपल्याला भयंकर डिफरन्स दिसतोय. आपण आता आठवूया की जे 2014मध्ये इलेक्शन झालं होतं आणि त्यामध्ये 33% वोटवरती एनडीएनं 282 जागा निवडून आणल्या होत्या. किती? 282 जागा. 2024 मध्ये पहा की 37% वोट झालेले आहेत ऑलमोस्ट. सो 2024 मध्ये वोट शेअर काय झालाय? 4% वाढलाय, पण जागा किती आले? 240. म्हणजे काय झाले? मायनस झालेत 42 सीट्स, मायनस 42 सीट्स. मी हे बीजेपीचं बोलतोय, एनडीएचा नाही. सो बीजेपीचा वोट शेअर जरी वाढला तरी जागा मात्र कमी झालेल्या आहेत. याचं कारण हे आहे की भारतामध्ये जी सिस्टम आहे ती first past the post system आहे. जे उभा राहिलेले सर्व कॅन्डिडेट आहेत त्यामध्ये ज्याला सर्वात जास्त वोट्स मिळतात ती पार्टी आपली ती विन होत असते. तर असो, आपल्या इथे लक्षात ठेवण्याची गोष्ट ही आहे की तुम्हाला फॅक्च्युअल डेटा थोडा लक्षात ठेवायचा इलेक्शनवरती प्रश्न विचारले तर, की कोणत्या पार्टीला किती सीट्स मिळालेत किंवा कोणती पार्टी जिंकलेली आहे. यापेक्षा जास्त विचारणार नाहीत. 27 वर्षानंतरचा प्रश्न विचारू शकतात. आपल्या किती म्हणजे किती महिला मुख्यमंत्री झालेले आहेत, तर आतापर्यंत 3 जण झालेले आहेत.
PCBC.
शीला दीक्षित आहेत. जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा दिल्लीमध्ये 1991च्या ॲक्टनुसार, संविधान सुधारणेनुसार जेव्हा इलेक्शन झाल्या होत्या तेव्हा पहिल्यांदा बीजेपीचं सरकार स्थापन झालं होतं. त्यानंतर आत्ता झालेले, म्हणजे 93 पासून जर पहिल्यांदा आता झालेले आहे, कारण त्यानंतर मग काँग्रेस आलं, बीजेपी नंतर काँग्रेस आलं, काँग्रेस नंतर आप आलं आणि आता पुन्हा एकदा बीजेपी आलेले आहे. सो बीजेपीच्या काळामध्ये सुषमा स्वराज जी होत्या, आपल्या परराष्ट्र मंत्री सुद्धा होत्या भारताच्या, त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं त्यांनी. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या शीला दीक्षित होत्या, त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा अरविंद केजरीवाल तुरुंगामध्ये गेले त्यावेळेस आप पार्टीच्या आतिशी मार्लेना सिंग या मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. सो आतापर्यंत 3 महिला मुख्यमंत्र्यांनी दिल्लीचं नेतृत्व केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही हे लक्षात ठेवा की आपल्या इथे first past the post system वापरली जाते इलेक्शनसाठी. तर हे आजचे current affairs होते. तुम्हाला current affairs आवडले असतील तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा. Thank you.